बदल. बस बस. अरे बस. एकदा खोदायला लागले.
सरळ कर.
सरळ इकडे ज्याचे हे जायला पाहिजे ना.
असं दाब खाली, वर दाब अशी. परत इथं दाब, असं दाब.
झाडांवर प्रेम करा, झाडाखाली नको.
ए.
नाही, त्याला
अरे वाळवी तिथे.
असू दे ना, ती काय वा झाडांचा काय प्रश्न नाही.
ठीक ठीक.
झालं ते आणते, ते टाकूया ते बाजूबाजूला.
एक काम कर, पाठीमागे मुंग्यांची पावडरचा एक बॉक्स आहे, तो आण, तो टाकतो.
हा, मग तेच जाते आणते.
आहे बाई तिथं.
हो, वाळवी आहे. वाळवी परेश मोकाशी.
मी त्यात टाकून.
पाणी घालायचं झाडाला लावलं. अजून खोदायला पाहिजे की बदल?
बरं झालं, त्याच्यात माती नाही. इकडून ये. थांब.
येतात. आठवण राहू दे म्हणा. बस.
ई, पकड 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 पकड.
तुम्हाला पाहिजे?
उजेडात काढ जा तिकडं. तुला काय नाही गलत आहे, काय नाही गलत आहे, काय शांत शांत, एकदम शांत.
पोरांचे कपडे घालतेस, टी शर्ट आणि पॅन्ट, दुसरा काय? मग तुला सगळी म्हणतात तो पोरगा आहे.
बोल की.
मग आता काय?
हा बोल ना.
आता काय पोरगी आहेस, आता टी शर्ट आणि पॅन्ट घातलीस मग.
आजीचं म्हणणं आहे की मी नटापटा का करून आली आहे.
हा बोल की वैभव. उद्या उद्या येतोय.
तुला असं वाटत नाही अजिबात की मला एखादा मुलगा पटावा?
तुला सांगते पटवतो म्हणते सावकाश आहे, पैसे साठवू दे.
घरात कोणी पण
मग अजून किती पैसे साठवते?
काय पेंटिंग आहे का आपली वेक्टर आर्टमध्ये?
जाऊ दे, तूच बघ आता एखादा.
हो तेच की. नाही
मी बघू
काय काय
नाही
आणला पांग
करतेस?
मला पाठवतो
नका
पांगला
नक्की.
काढतेस?
हं?
म्हणजे काय प्रकार
ए
<laughs> आणला पांगला बघू.
असतो काय वेक्टरमध्ये ते ते तसं आउटडोअरचं पण लगेच काय.
बघ, चालेल. घरातली कुठे गेली?
<laughs> चालेल चालेल, उद्या येतोय मी.
घरातली गेली हुरसाला.
हम्म, उद्या. हो येते येते की, काय अडचण नाही. काय दे तू काय कसं नको. हां हो चालेल.
आता नाही जायचं आता आंघोळ करायला.
धर.
काय आता हाणला
कसली भाजी आहे ही?
शेवग्याची.
शेवग्याची भाजी आहे काय? का दोघांनीच खाल्ली मी म्हटलं तुम्हाला दिली नाही, कोण खात नाही आला हा. आणि पाना तिने काय फोन केला आणि तुला पानं आणलेत.
घे जी अं, पूर्ण जीवनभर पान खा.
काय काय तुला मग मीनू झोपलाय.
निनू कुठे? निन्नू
रात कुठं उभं उठला तुम्ही काय सांगू बाय.
उठव का त्याला?
हां
कॅमेरा चालूच ठेवायला लागतो मला.
मला मग पिछे कार.
आता चालू नको ठेवू हे सगळा
बाबा आले.
लेंगा बिंगा येईल माझा प
लेंगा लेंगा.
आणि मॅक्सी मॅक्सी येईल माझी. चालू नको ठेव बेकार पोर कुठे
चल फोटो काढूया.
नाही नको
अगं काय नक्क झाली कापून, अजून काय सालपट काढतेस?
काय म्हणतात त्याला ते मेनिक्युअर पेडिक्युअर चालू आहे.
तर मग काय.
मेनिक्युअर करायची का? मेनिक्युअर. एक पोरगी आहे, तिने मला मेसेज केला आहे की तिला कधी आजी नव्हतीच, तिला आता भेटायचं आहे.
कधी येणार आहे
ती ह्याच्यात नाही राहत, भारतात नाही राहत, भारतामधून येणार.
मग? येऊन दे, पण तू हवीस तुझ्यासोबत आजी दाखवाय
हो जाणार आहेस ना शॉर्ट फिल्मसाठी बाहेर?
कुठं?
तुला सांगितलं ते मी असणार ग, मी असे येऊन जाणार, बंटी असणार आहे.
आणि मग तू न असलीस हां बंटी असू दे, बंटी असू तरी आपलाच माणूस आहे, पण तू हवीस तिथं तरच मी जाईन, नाही ते नाही. आता तो सुद्धा मागचा आपण कॅन्सल केला का तुझ्यामुळं, तुझ्यामुळं तू हवी. खरं का नाही? आपल्या घरातला माणूस पाहिजे कोणतरी.
येस मॅनेजर मॅनेजर हां.
हां मॅनेजर तर आपण असा जायचा.
दोनच दिवस तर काढायचे तुला.
अरे दोन दिवस न एक दिवस झाला तरी तू हवीस.
निनादला पाठवू काय?
निनाद नाही आहे, निनाद सुट्टी नाही.
निनादच्या बॉसला किडनॅप करू काय?
कर एक कोणता नाही <laughs> आता टाकायचा नाही, चालू पडायचा.
आपल्या नाही पडले दुधाचे जात, हे एवढे चारच पडलेत.
तर तिला सहा वर्ष लागला.
काय बोलल्या?
<laughs>
काय बोलले?
आता तुला सहा वर्ष लागले.
मग हे बघ, तुला तर आलेच नाहीत.
कुणाला?
तुला
माझं गेलं सगळं येऊन पडून. मला दात घ्यायचे आता, मला कोंबडीचे दात बसवायचे आहेत.
कोंबडीचे म्हणजे
हम्म. म्हणजे आता काय बघ, बड्डेला विचार आई तुला कोंबडीचं. मी दात बसवाय कुठे गेला होता ठाऊक काय? तिकडे गेला होता गारडा घ्यायला काय त्या इकडं आहे ना दाभोलला मोठा हॉस्पिटल, तेव्हा तिथं माझ्या बारक्या पोरग्या नेला होती. आई तुला दात बसवतं.
हम्म.
ते डॉक्टर काय बोललं, तुमचे हे सगळे दात पडलेलं आहे, एक पण दात शिल्लक नाही. मग तुमच्या त्या हिरड्या आल्यात ना, ते वाकड्या तिकडे आल्यात, ती जर तुम्हाला दात दिले तर ते घासतील, घासून तुम्हाला जक्कम, हां जक्कम होईल, म्हणून तुम्ही दात भाकरी बिकरी सांगतो मी.
आणि हिरड्या त्रास होईल हिरड्याने, त्याच्यापेक्षा बरं आहे तुला चावतं ना सगळं.
हे हे पुढं आता हे आहेत ना ते क- ताट झाल्यात हिरड्या.
मला कमेंट येतात तुझ्या आजीला कवडी बसून दे.
कोण कोण म्हणते?
काय माहिती कोणतरी म्हणत असतं कवडी बसून दे. अरे आज तिच्या हिरड्यांना त्रास होतो ना,
आता नाही हिरड्या हे दा कोंबडी बसवायची, कारण काय वाकडी तिकडे हिरड्या आल्या ना, ते म्हणलं दोन तीन दात असताना तरी अं, बरा झाला.
हम्म. बरं झालं.
आंघोळवरून येता.
हं, जा.